30 जानेवारी 1948, भारताच्या इतिहासातील एक काळा दिवस. अहिंसेचे प्रतीक महात्मा गांधी तीन गोळ्या लागून जमिनीवर पडले होते. संध्याकाळी 5च्या पुढे बिर्ला हाऊसच्या मागे असलेल्या लॉनकडे गांधीजी जात होते, जिथे दररोज संध्याकाळी प्रार्थना सभा सुरू होत असे. व्यासपीठाकडे चालत असताना गर्दीतून नथुराम विनायक गोडसे बाहेर पडला आणि गांधीजींच्या छातीत आणि पोटात गोळ्या झाडल्या. गांधीजी जमिनीवर पडले आणि त्यांचा मृत्यू झाला. हा क्षण इतिहासात कोरला गेला आणि या घटनेने एका प्रश्नाला जन्म दिला, जे आजही अनेकांच्या मनात गुंतलेला आहे. गोडसेने गांधीजींना का मारले? गोडसे का आला होता? गांधीजींना मारण्यामागील विचारसरणी काय होती? त्याने हा कठोर निर्णय का घेतला? त्याच्या डोक्यात काय चालू होते आणि कोणत्या घटनांनी त्याला या निर्णयाकडे ढकलले? या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एक अत्यंत विवादास्पद दृष्टिकोन. गोडसेच्या मनाच्या आतल्या दुनियेवर आपण प्रकाश टाकणार आहोत. आपण पाहणार आहोत की एका विचारधारेच्या दृष्टिकोनातून एक राष्ट्रविरोधी निर्णय कसा उगम पावतो. आपण जाणून घेणार आहोत गोडसे यांच्या न्यायालयीन विधानामधून, त्यांच्या लेखामधून आणि ऐतिहासिक संदर्भातून की गांधीजींबद्दल त्याचे विचार काय होते आणि त्याने असा कट का रचला. मित्रांनो, हा व्हिडिओ नथुराम गोडसे यांच्या गांधीजींबद्दलच्या विचारांवर बनवलेला आहे. मी गोडसेच्या विचारांचे समर्थन करत नाही किंवा गांधीजींच्या हत्येचे समर्थनही करत नाही. या व्हिडिओमध्ये फक्त संदर्भ, कोट्स आणि गोडसेचे विचार शिक्षणासाठी आणि चर्चेसाठी आपल्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न केला आहे. हा व्हिडिओ कोणत्याही प्रकारच्या हिंसा, द्वेष किंवा वैयक्तिक आक्रमणाला प्रोत्साहन देत नाही. हा व्हिडिओ बनवण्यासाठी या सोर्सेसचा वापर केला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला काय वाटते ते कॉमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. कृपया माझ्यावर दया लादली जाणार नाही याची काळजी घ्या. मला हे दाखवायचे आहे की माझ्याद्वारे गांधीजींच्या अहिंसेला फाशी दिली जात आहे. गांधीजींच्या विचारसरणीच्या विरोधात असलेल्या विचारसरणीला मी पाठिंबा दिला होता, हे मी कधीही लपवून ठेवले नाही. गांधीजींनी दिलेल्या परिपूर्ण अहिंसेच्या शिकवणीमुळे शेवटी हिंदू समुदाय कमजोर होईल आणि इतर समुदायांच्या, विशेषतः मुस्लिमांच्या आक्रमणांचा प्रतिकार करण्यास असमर्थ ठरेल, असे मला ठामपणे वाटले. मी हे सांगू शकतो की गांधींच्या अहिंसेला मी विरोध करत नव्हतो. मुस्लिमांबद्दलचा त्यांचा पक्षपात हिंदू समुदायासाठी आणि त्यांच्या हितासाठी प्रतिकूल आणि हानिकारक आहे. मी माझा दृष्टिकोन पूर्णपणे वर्णन केला आहे आणि हिंदू समुदायाला भोगाव्या लागलेल्या आणि सहन कराव्या लागलेल्या अनेक आपत्तींसाठी गांधी कसे जबाबदार ठरले याची उदाहरणे सांगितलेली आहेत.
13 जानेवारी 1948 रोजी मला कळले की गांधीजींनी आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतला आहे. अशा उपोषणाचे कारण त्यांना भारतीय आधिपत्यामध्ये हिंदू मुस्लिम ऐक्याची हमी हवी होती. परंतु मी आणि इतर अनेकांना हे सहज लक्षात आले की उपोषणामागील खरा हेतू केवळ तथाकथित हिंदू मुस्लिम ऐक्य नव्हता, तर डोमिनियन सरकारला पाकिस्तानला 55 कोटी रुपये देण्यास भाग पाडणे हा होता, ज्याची रक्कम सरकारने स्पष्टपणे नाकारली होती. 1920 पासून म्हणजेच लोकमान्य टिळकांच्या निधनानंतर गांधीजींचा काँग्रेसमध्ये प्रभाव प्रथम वाढला आणि नंतर तो सर्वोच्च बनला. जनजागृतीसाठी त्यांचे उपक्रम अभूतपूर्व होते आणि सत्य आणि अहिंसेच्या घोषणेमुळे ते अधिक बळकट झाले, जे त्यांनी देशासमोर दिखाऊपणे मांडले. कोणताही समजूतदार किंवा ज्ञानी व्यक्ती त्या घोषणेवर आक्षेप घेऊ शकत नव्हता. खरं तर त्यात नवीन किंवा मौलिक काहीही नाही. ते प्रत्येक संवैधानिक सार्वजनिक चळवळीत अंतर्निहित आहेत. परंतु जर तुम्ही कल्पना केली की मानवजातीचा मोठा भाग दररोज त्यांच्या सामान्य जीवनात या उदात्त तत्वांचे काटेकोरपणे पालन करण्यास सक्षम आहे किंवा कधीही होऊ शकतो, तर ते फक्त एक स्वप्न आहे. खरं तर सन्मान, कर्तव्य आणि स्वतःच्या नातेवाईकांवरील आणि देशावरील प्रेम आपल्याला अहिंसेकडे दुर्लक्ष करण्यास आणि बळाचा वापर करण्यास भाग पाडू शकते. मी कधीच कल्पना करू शकत नाही की आक्रमणांचा सशस्त्र प्रतिकार अन्याय आहे. मी अशा शत्रूचा प्रतिकार करणे आणि शक्य असल्यास बळाचा वापर करून त्याला पराभूत करणे हे एक धार्मिक आणि नैतिक कर्तव्य मानेन. रामाने रावणाचा युद्धात वध केला आणि सीतेला मुक्त केले. कंसाचा दुष्टपणा संपवण्यासाठी कृष्णाने कंसाचा वध केला आणि अर्जुनाला त्याच्या अनेक मित्र आणि नातेसंबंधांविरुद्ध लढावे लागले आणि ठार मारावे लागले, ज्यात पूज्य भीष्म यांचा समावेश होता, कारण भीष्म आक्रमकांच्या बाजूने होता. माझा असा दृढ विश्वास आहे की राम, कृष्ण आणि अर्जुन यांना हिंसाचाराचे दोषी ठरवून महात्मा गांधींनी पूर्णपणे अज्ञान दाखवले. अलीकडच्या इतिहासात छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेल्या वीर लढाईने भारतातील मुस्लिम अत्याचाराला प्रथम रोखले आणि शेवटी त्यांचा नाश केला. आक्रमक अफजल खानवर मात करणे आणि त्याला मारणे हे छत्रपती शिवाजी महाराजांसाठी पूर्णपणे आवश्यक होते, अन्यथा त्यांनी स्वतःचे प्राण गमावले असते. छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप आणि गुरु गोविंद सिंग यांच्यासारख्या इतिहासातील उत्तुंग योद्ध्यांना दिशाभूल केलेले देशभक्त म्हणून दोषी ठरून गांधीजींनी केवळ आपला अहंकार उघड केला आहे. त्यांच्या काळातील प्रत्येक वीरांनी आपल्या देशावरील आक्रमणांचा प्रतिकार केला, परकीय धर्मांधांच्या अत्याचारापासून लोकांचे रक्षण केले आणि आक्रमकांपासून मातृभूमी परत मिळवली.
दुसरीकडे महात्मा गांधींच्या निर्विवाद नेतृत्वाच्या 30 वर्षाहून अधिक काळात मंदिरांची विटंबना, जबरदस्तीने आणि फसवे धर्मांतर, महिलांवर अधिक अत्याचार आणि शेवटी देशाचा एक तृतीयांश भाग गमावला गेला. म्हणूनच हे आश्चर्यकारक आहे की त्यांचे अनुयायी आंधळ्यांनाही जे स्पष्ट दिसते ते पाहू शकत नाहीत. म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप आणि गुरु गोविंद सिंग यांच्यासमोर महात्मा फक्त एक सामान्य मनुष्य होते. या महान वीरांचा त्यांनी केलेला निषेध सर्वात अहंकारी होता. विरोधाभासी वाटत असले तरी गांधीजी एक हिंसक शांततावादी होते, ज्यांनी सत्य आणि अहिंसेच्या नावाखाली देशावर असंख्य संकटे आणली. तर महाराणा प्रताप, छत्रपती शिवाजी महाराज आणि गुरु गोविंद सिंग हे त्यांच्या देशवासियांच्या हृदयात आणि त्यांनी आणलेल्या स्वातंत्र्यासाठी कायमचे कोरले जातील. गांधीजींनी हार मानली नाही. ते अजूनही हिंदू आणि मुस्लिम दोघांचेही सामान्य नेते बनण्याच्या आशेने जगत होते आणि जितका त्यांचा पराभव झाला तितकेच ते अतिरेकी पद्धतींनी मुस्लिमांना प्रोत्साहन देत राहिले. 32 वर्षाच्या चिथावणीच्या संचिततेने मी असा निष्कर्ष काढला की गांधीजींचे अस्तित्व ताबडतोब संपवले पाहिजे. दक्षिण आफ्रिकेतून भारतात परत आल्यावर त्यांनी एक व्यक्तिनिष्ठ मानसिकता विकसित केली, ज्यामध्ये योग्य आणि अयोग्य काय आहे याचा अंतिम न्यायाधीश तेच होते. गांधीजी एकटेच प्रत्येक गोष्टीचे न्यायाधीश होते. ते सविनय कायदेभंग चळवळीचे मार्गदर्शन करणारे मास्टर ब्रेन होते. त्या चळवळीचे तंत्र इतर कोणालाही कळू शकत नव्हते. ते केव्हा सुरू करायचे आणि केव्हा मागे घ्यायचे हे त्यांनाच माहीत होते. चळवळ यशस्वी होऊ शकते किंवा अयशस्वी होऊ शकते. ती अगणित आपत्ती आणि राजकीय उलथापालथ आणू शकते, परंतु त्यामुळे महात्माजींच्या अचूकतेवर काहीही परिणाम होऊ शकत नाही. सत्याग्रही कधीही अपयशी होऊ शकत नाही हे त्यांचे स्वतःचे अचूकतेचे सूत्र होते आणि सत्याग्रही म्हणजे काय हे त्यांच्याशिवाय कोणालाही माहीत नव्हते. अशा प्रकारे महात्माजी स्वतःच्या कामात न्यायाधीश आणि ज्युरी बनले. या बालिश वेडेपणाने आणि हट्टीपणा, जीवनाची अत्यंत कठोर तपस्या, अविरत काम आणि उदात्त चारित्र्यासह गांधीजींना भयानक आणि अप्रतिरोधक बनवले. अनेक लोकांना वाटत होते की गांधीजींची राजकारणाची पद्धत अतार्किक आहे, पण त्यांच्याकडे दोनच पर्याय होते: काँग्रेसमधून बाहेर पडणे किंवा आपली बुद्धी गांधीजींच्या पायाशी ठेवून त्यांना ती त्यांच्या मर्जीप्रमाणे वापरू देणे. अशा पूर्ण बेफिकीर आणि बेजबाबदार स्थितीत गांधी एकामागून एक चुका करत गेले. चुकांवर चुका, अपयशांवर अपयश आणि संकटांवर संकट ओढून घेतले.
भारतातील त्यांच्या कारकिर्दीच्या सुरुवातीला गांधीजींनी हिंदीला मोठी चालना दिली, परंतु मुस्लिमांना ती आवडत नसल्याचे त्यांना आढळून आले. म्हणून ते एक खंडणीखोर बनले आणि हिंदुस्थानी नावाच्या भाषेचे समर्थक म्हणून उदयास आले. भारतातील प्रत्येकाला माहीत आहे की हिंदुस्थानी नावाची कोणतीही भाषा नाही, तिचे व्याकरण नाही, तिचा शब्दसंग्रह नाही, ती फक्त एक बोलीभाषा आहे. ती बोलली जाते पण लिहिली जात नाही. ती एक मिश्र भाषा आहे आणि हिंदी आणि उर्दू यांच्यातील संकर आहे. महात्मा गांधीजींच्या सुसंस्कृतपणामुळेही ती लोकप्रिय होऊ शकली नाही. परंतु मुस्लिमांना खुश करण्याच्या इच्छेने त्यांनी आग्रह धरला की केवळ हिंदुस्थानी हीच भारताची राष्ट्रीय भाषा असावी. काही मुस्लिमांना वंदे मातरम हे प्रसिद्ध गीत आवडत नव्हते आणि महात्मा गांधींनी शक्य तितक्या लवकर त्याचे गायन किंवा पठण थांबवले हे कुप्रसिद्ध आहे. सर्व काँग्रेस आणि इतर राष्ट्रीय संमेलनांमध्ये वंदे मातरम गायले जात राहिले, परंतु एका मुस्लिमाने त्यावर आक्षेप घेताच गांधीजींनी त्यामागील राष्ट्रीय भावनेकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले आणि काँग्रेसलाही राष्ट्रीय गाणे म्हणून गाण्याचा आग्रह न धरण्यास भाग पाडले. हिंदू मुस्लिम एकतेचा फुगा अखेर फुटला आणि अखंड भारताला धक्का देणाऱ्या सर्व गोष्टींपासून वेगळे केलेले एक धार्मिक आणि सांप्रदायिक राज्य नेहरू आणि त्यांच्या जमावाच्या संमतीने स्थापन झाले आणि त्यांनी त्याला बलिदानाने मिळवलेले स्वातंत्र्य म्हटले. कोणाचे बलिदान? जेव्हा काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी, ज्यांना आपण पूज्य देवता मानतो, त्या गांधींच्या संमतीने देशाचे विभाजन केले, तेव्हा माझे मन भयंकर संतापाने भरले होते. गांधींनी एकतर्फी पद्धत वापरून सहिष्णू हिंदूंच्या भावनांचा गैरफायदा घेतला. हिंदूंनी या प्रथेचा निषेध करूनही गांधींच्या अलीकडच्या प्रार्थना सभांमध्ये कुराणातील उतारे वाचण्याची प्रथा सुरू झाली. तथापि मुस्लिम विरोधांच्या तोंडावर गांधींनी मशिदीत गीता वाचण्याचे धाडस कधी केले नाही. गांधींना माहिती होते की जर त्यांनी असे केले असते तर मुस्लिमांची किती भयानक प्रतिक्रिया आली असती. गांधींना माहिती होते की सहिष्णू हिंदूला पायदळी तुडवणे सुरक्षित आहे. या श्रद्धेला खोटे ठरवण्यासाठी मला हे सिद्ध करायचे होते की जेव्हा एखाद्या हिंदूचा अपमान केला जातो तेव्हा तो देखील असहिष्णू बनू शकतो. गांधींनी आमरण उपोषण सोडण्यासाठी घातलेल्या अटींपैकी एक अट दिल्लीतील हिंदू निर्वासितांनी व्यापलेल्या मशिदींशी संबंधित होती. ही अट अशी होती की दिल्लीतील सर्व मशिदी ज्या निर्वासितांनी व्यापल्या होत्या त्या रिकाम्या करून मुस्लिमांना देण्यात यावा. गांधीजींनी त्यांच्या उपोषणाद्वारे सरकार आणि अनेक नेत्यांना ही अट पूर्णपणे बळजबरीने मान्य करून घेतली. जेव्हा पाकिस्तानमधील हिंदूंवर हिंसक हल्ले झाले तेव्हा त्यांनी पाकिस्तान सरकार किंवा संबंधित मुस्लिमांना निषेध करण्यासाठी एकही शब्द उच्चारला नाही. गांधींना हे माहिती होते की आमरण उपोषण करताना जर त्यांनी पाकिस्तानमधील मुस्लिमांवर काही अट घातली असती तर उपोषणाचा शेवट त्यांच्या मृत्यूने झाला असता आणि दुःख व्यक्त करणारा मुस्लिम फारसा आढळला नसता. याच कारणास्तव त्यांनी मुद्दाम मुस्लिमांवर कोणतीही अट लादण्याचे टाळले.
गांधींना राष्ट्रपिता म्हणून संबोधले जात आहे, पण जर तसे असेल तर त्यांनी त्यांचे पितृत्वाचे कर्तव्य पार पाडले नाही, कारण त्यांनी राष्ट्राच्या फाळणीला संमती देऊन देशासोबत एक मोठा विश्वासघात केला आहे. मी ठामपणे सांगतो की गांधीजी त्यांच्या कर्तव्यात अपयशी ठरले आहेत. त्यांनी पाकिस्तानचे राष्ट्रपिता असल्याचे सिद्ध केले आहे. गांधीजींच्या आदराने काँग्रेसने चरखा असलेला तिरंगा ध्वज राष्ट्रीय ध्वज म्हणून स्वीकारला. जर एखाद्या हिंदूने छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदू ध्वजाला महत्त्व दिले, ज्याने भारताला मुस्लिम वर्चस्वापासून मुक्त केले, तर ते सांप्रदायिक मानले जात असे. गांधीजींच्या तिरंगी ध्वजाने कधीही कोणत्या हिंदू महिलेला अत्याचारापासून किंवा हिंदू मंदिराला अपवित्र होण्यापासून वाचवले नाही. 1946मध्ये हिंदूंवर झालेल्या क्रूर अत्याचारांनंतर महात्मा गांधी दौऱ्यावर असताना त्यांच्या तात्पुरत्या झोपडीवर तिरंगा ध्वज फडकत होता. पण जेव्हा एका मुस्लिमाने तिथे येऊन आक्षेप घेतला तेव्हा गांधीजींनी लगेच तो हटवायला सांगितला. त्या ध्वजाबद्दलच्या लाखो काँग्रेसींच्या सर्व आदरयुक्त भावना एका मिनिटात विस्कळीत झाल्या, कारण त्यामुळे एका वेगळ्या मुस्लिम धर्मांधाला आनंद होईल. तरीही तथाकथित हिंदू मुस्लिम ऐक्य कधीही आकार घेऊ शकले नाही. त्यांच्या नेतृत्वाखाली स्वातंत्र्य मिळणे तर दूरच, गांधीजींनी भारताला हजारो जखमांनी विखुरलेले आणि रक्तबंबाळ करून सोडले आहे. सुभाषचंद्र बोस यांनी त्यांच्या कार्यकाळात गांधीजींना हव्या असलेल्या मार्गाचे पालन केले नाही आणि तरीही सुभाषचंद्र बोस देशात इतके लोकप्रिय होते की ते गांधीजींच्या इच्छेविरुद्ध मोठ्या बहुमताने दुसऱ्यांदा काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून निवडून आले. यामुळे गांधीजींना सहनशक्तीच्या पलीकडे त्रास झाला आणि त्यांनी एकाग्र विषाने भरलेल्या महात्मिक पद्धतीने आपला राग व्यक्त केला. ते म्हणाले की सुभाष यांचे यश हा त्यांचा स्वतःचा पराभव होता. केवळ रागाच्या भरात त्यांनी त्रिपुरा काँग्रेस अधिवेशनातून स्वतःला अनुपस्थित ठेवले. राजकोटमध्ये पूर्णपणे खोडकर उपोषण करून प्रतिस्पर्धी कार्यक्रम केला आणि सुभाषचंद्र बोस यांना काँग्रेसच्या गादीवरून काढून टाकल्यानंतरच गांधीजींचे विष पूर्णपणे वितळले. भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्यात क्रांतिकारी तरुणांचा वाटा अजिबात नगण्य नाही आणि जे लोक भारताचे स्वातंत्र्य गांधीजींनी मिळवल्याची चर्चा करतात ते केवळ कृतज्ञच नाहीत, तर ते खोटा इतिहास लिहिण्याचाही प्रयत्न करीत आहेत. जेव्हा स्वातंत्र्य गांधीजींमुळे मिळाले असे वारंवार दावे केले जातात तेव्हा मला आश्चर्य वाटते. माझे स्वतःचे मत असे आहे की मुस्लिम लीगला सतत पाठिंबा देणे हा स्वातंत्र्य मिळवण्याचा मार्ग नव्हता. स्वराज्य किंवा स्वातंत्र्याच्या विजयाबद्दल मी असे म्हणतो की महात्मा गांधीजींचे योगदान नगण्य होते, परंतु मी त्यांना एक प्रामाणिक देशभक्त म्हणून स्थान देण्यास तयार आहे.
माझ्या मते सुभाषचंद्र बोस हे आधुनिक भारताचे सर्वोच्च नायक आणि शहीद आहेत. त्यांनी भारताच्या मुक्ततेसाठी आवश्यकतेनुसार बळाचा वापर करण्यासह सर्व सन्माननीय मार्गाचा पुरस्कार केला. गांधीजी आणि त्यांच्या स्वार्थी लोकांच्या जमावाने सुभाषचंद्र बोस यांना नष्ट करण्याचा प्रयत्न केला. मी स्वतः विचार केला आणि मला आधीच समजले की मी पूर्णपणे उद्ध्वस्त होईन आणि लोकांकडून मी फक्त द्वेषाची अपेक्षा करू शकतो आणि जर मी गांधीजींना मारले तर मी माझा सर्व सन्मान गमावून बसेन. पण त्याचवेळी मला असे वाटले की गांधीजींच्या अनुपस्थितीत भारतीय राजकारण निश्चितच व्यावहारिक, बदला घेण्यास सक्षम आणि सशस्त्र दलांसह शक्तिशाली सिद्ध होईल. निसंशयपणे माझे स्वतःचे भविष्य पूर्णपणे उद्ध्वस्त होईल, परंतु राष्ट्र पाकिस्तानच्या घुसखोरीपासून वाचेल. आपल्या आध्यात्मिक शक्तीने ते जिना यांच्यावर प्रभाव पाडू शकत नाहीत हे जाणून गांधीजींनी एकतर आपले धोरण बदलायला हवे होते किंवा त्यांचा पराभव मान्य करायला हवा होता. जिना आणि मुस्लिम लीगशी व्यवहार करण्यासाठी वेगवेगळ्या राजकीय विचारांचा इतरांना मार्ग द्यायला हवा होता. परंतु गांधीजी ते करण्याइतके प्रामाणिक नव्हते. ते राष्ट्रीय हितासाठी देखील आपला अहंकार किंवा स्वतःला विसरू शकत नव्हते. अशा प्रकारे मोठ्या चुका, हिमालयासारख्या मोठ्या चुका केल्या जात असताना व्यावहारिक राजकारणाला कोणताही वाव नव्हता. जर गांधीजींना अहिंसेच्या सिद्धांतांवर दृढ विश्वास असता तर त्यांनी युद्धात सशस्त्र सैन्याऐवजी सत्याग्रही पाठवण्याची सूचना करायला हवी होती आणि प्रयोग करून पाहायला हवा होता. गांधीजींना त्यांच्या सत्याग्रहाची शक्ती दाखवण्याची एक सुवर्ण संधी होती, पण गांधीजींनी तसे काहीही केले नाही. गांधीजी काश्मीर युद्धाच्या भयानक बातम्या वाचत होते. त्याचवेळी काही मुस्लिम दिल्लीत सुरक्षितपणे राहू शकत नसल्याने आमरण उपोषण करत होते. पण काश्मीरच्या हल्लेखोरांसमोर उपोषण करण्याचे धाडस त्यांच्यात नव्हते किंवा त्यांच्याविरुद्ध सत्याग्रह करण्याचे धाडस त्यांच्यात नव्हते. त्यांचे सर्व उपोषण हिंदूंना जबरदस्ती करण्यासाठी होते. हिंदू संस्कृती आणि हिंदू समाजाचे उच्चाटन करण्यासाठी पाकिस्तानमध्ये मुस्लिमांनी केलेले अत्याचार पूर्णपणे गांधीजींच्या शिकवणी आणि त्यांच्या वर्तनामुळे झालेले आहे. गांधीजींच्या मते अहिंसेचा मार्ग म्हणजे शस्त्राने किंवा शारीरिक बळाने कोणताही प्रतिकार न करता आक्रमकांच्या प्रहारांना सहन करणे. गांधीजींनी त्यांच्या अहिंसेचे वर्णन करताना गायी इतक्या मोठ्या संख्येने मारल्या गेल्या आणि खाल्ल्या गेल्या की वाघ शेवटी त्यांना मारून थकला, तेव्हा वाघ अहिंसेच्या पंथांचा अनुयायी बनला असे उदाहरण दिले आहे. मी हे मान्य करण्यास तयार आहे की गांधीजींनी राष्ट्रासाठी दुःख सहन केले. त्यांनी लोकांच्या मनात जागृती निर्माण केली. त्यांनी वैयक्तिक फायद्यासाठी काहीही केले नाही. परंतु मला हे सांगताना दुःख होते की ते सर्व बाजूंनी अहिंसेच्या तत्वाचा पराभव आणि अपयश मान्य करण्याइतके प्रामाणिक नव्हते.
गांधीजींनी देशासाठी केलेल्या सेवेबद्दल मी नतमस्तक होईन आणि गोळ्या झाडण्यापूर्वी मी प्रत्यक्षात त्यांना आदराने नतमस्तक झालो. पण मी असे म्हणतो की देशाच्या या सेवकालाही देश तोडण्याचा अधिकार नव्हता. अशा गुन्हेगाराला शिक्षा करण्यासाठी कोणतीही कायदेशीर यंत्रणा नव्हती आणि म्हणूनच मी गांधीजींवर गोळ्या झाडण्याचा मार्ग अवलंबला, कारण तेच माझ्यासाठी एकमेव काम होते. माझ्या मनातील हाव इतकी तीव्र होती की मला वाटले की या माणसाला नैसर्गिक मृत्यू येऊ देऊ नये, जेणेकरून जगाला कळेल की देशातील एका कट्टरपंथी वर्गाप्रती त्यांच्या अन्याय्य, राष्ट्रविरोधी आणि धोकादायक पक्षपातीपणाबद्दल त्यांना त्यांच्या आयुष्याची शिक्षा भोगावी लागली. मी हे प्रकरण थांबवण्याचा आणि लाखो हिंदूंचा कोणताही दोष नसताना त्यांचा पुढील नरसंहार थांबवण्याचा निर्णय घेतला. देव आता त्यांच्या अहंकारी स्वभावाबद्दल त्यांना क्षमा करो, जो या पवित्र भूमीच्या प्रिय पुत्रांसाठी खूप विनाशकारी ठरला. हे खरं आहे की 300 ते 400 लोकांच्या गर्दीसमोर मी उघड्या दिवशी गांधीजींवर गोळीबार केला. मी पळून जाण्याचा प्रयत्न केला नाही. खरं तर मला कधीच पळून जाण्याचा विचार आला नाही. मी स्वतःवर गोळीबार करण्याचा प्रयत्न केला नाही. असे करण्याचा माझा कधीच हेतूही नव्हता, कारण माझे विचार खुल्या न्यायालयात मांडण्याची माझी तीव्र इच्छा होती. मी गांधींना मारले कारण त्यांनी काही चुकीच्या गोष्टी केल्या. त्यापैकी एक म्हणजे त्यांनी उपोषणादरम्यान सरकारवर दबाव आणला आणि माझ्या साथीदारांनी मिळून गांधीजींच्या हत्येचा कट रचला. मी गांधींचा स्वीकार केला, पण ते चुकीच्या मार्गावर चालले होते, त्यामुळे मला त्यांना मारावे लागले. माझा जीव धोक्यात होता, पण मी गांधींना मारले कारण मला देशाचे भले करायचे होते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे वीर सावरकर आणि गांधीजींनी जे काही लिहिले आणि बोलले ते मी खूप बारकाईने अभ्यासले आहे. माझ्या मते गेल्या 30 वर्षात भारतीय लोकांच्या विचारसरणी आणि कृतीच्या घडणीत या दोन्ही विचारसरणींनी इतर कोणत्याही घटकापेक्षा जास्त योगदान दिले आहे. व्यक्ती कधीही राष्ट्रापेक्षा मोठी नसते, पण gandhiji स्वतःला राष्ट्रापेक्षा मोठे समजू लागले होते. गांधींनी हिंदूंच्या खर्चावर मुस्लिमांना पाठिंबा देऊन त्यांच्या हिंदू धर्म आणि संस्कृतीचा विश्वासघात केला, कारण त्यांची अहिंसेची व्याख्याने केवळ हिंदू समुदायाकडे निर्देशित केली जात होती आणि त्यांनी ती स्वीकारली होती. भारत जनमताच्या बळावर नव्हे तर गांधींच्या इच्छेने चालवला जात होता. मी गांधीजींच्या अहिंसेच्या शिकवणींना विरोध केला नाही, परंतु गांधीजींच्या धार्मिक सहिष्णुता आणि अहिंसेच्या भाषणांमुळे भारताने आधीच पाकिस्तान मुस्लिमांना सोपवला आहे. लाखो लोकांना त्यांच्या घरातून बाहेर काढले आहे. प्रचंड हिंसक जीवितहानी झाली आहे आणि कुटुंबे उद्ध्वस्त झाली आहेत. गांधींना रोखले नाही तर ते हिंदूंवर विनाश आणि अधिक नरसंहार घडवून आणतील.
मी गांधींचा द्वेष करत नव्हतो, मी त्यांचा आदर करत होतो, कारण आम्ही दोघेही हिंदू धर्म, हिंदू इतिहास आणि हिंदू संस्कृतीचा खूप आदर करत होतो. आम्ही दोघेही अंधश्रद्धा आणि हिंदू धर्मातील चुकांच्या विरोधात होतो. म्हणून जेव्हा मी गांधींना भेटलो तेव्हा मी त्यांना नतमस्तक झालो. नंतर माझे नैतिक कर्तव्य बजावले आणि गांधींना मारले. मला गांधींना मारायचे नव्हते, पण त्यांच्या धोरणांमुळे माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. माझा पूर्ण विश्वास आहे की जर मनुष्यांनी स्थापन केलेल्या न्यायालयाव्यतिरिक्त दुसरे कोणतेही न्यायालय असेल तर माझे हे कृत्य अन्याय्य आणि चुकीचे मानले जाणार नाही. मित्रांनो, गांधीजींबद्दल गोडसेचे विचार काय होते हे आपण पाहिलं, पण एक गोष्ट स्पष्ट आहे, त्याने घेतलेला मार्ग हिंसक होता आणि त्याचा परिणाम संपूर्ण देशावर झाला. यावर तुमचे मत काय आहे हे कॉमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी स्टे इन्स्पायर्ड मराठीला सबस्क्राईब करा. Stay motivated, stay inspired.